नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर मित्रांनो, आज आपण आंब्याचा जो बगीचा आहे तो कशा पद्धतीने डेव्हलप केला आहे हे बघण्यासाठी आलोय. तर ज्यांच्याकडे आपण आलोय त्यांनी स्वतः घरी कलम करून तो बगीचा वाढवला आहे. तर ते कशा पद्धतीने केलं आहे काय हे सगळं आपण त्यांना विचारू आणि त्यांचं नाव वगैरे, कुठं राहतात आणि ते स्वतः जॉब पण करतात, सर्व्हिसला पण आहे आणि त्यांचे जे घरचे आहेत ते हे व्यवसायाला पूर्ण टाइम देतात. तर ते सगळं विचारू त्यांना. थोडक्यात तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही जे घरचे कोण कोण कशा पद्धतीने करतं हे थोडक्यात सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर शाम आघाव, राहणार चिंचाळे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, मी माझी CISFमध्ये मी सर्व्हिस करतो आहे. CISFमध्ये माझी 18 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. तर
तर तुम्ही जे स्वतः बघता, ओके, तुम्ही येऊन पण बघता आणि तुमचे बंधू पण बघतात, थोडक्यात ते पण थोडक्यात सांगा की कशा पद्धतीनं.
हां, हो हो. नाही, मी बघतो म्हणजे मी सुट्टीला आल्याच्या नंतर बघतो, पण बाकी जे इतर वेळेस माझे भाऊच म्हणजे नाही का सर्व हँडल करतात नाही का सगळं घरी.
हा, म्हणजे
हां, भाऊ आणि आई वडील माझे सगळे म्हणजे नाही का सर्व शेती तेच बघतात सगळे नाही का.
सर्व बघतात. ओके
आम्ही आल्याच्या नंतर त्यांना थोडी मदत करतो आल्याच्या नंतर नाही का थोडं असं.
ओके, त्यांना आपण विचारू कशा पद्धतीने डेव्हलप करतात वगैरे, ते
हां हां.
हो.
थोडक्यात आम्हाला सांगा की कशा पद्धतीने करता काय
3 वर्ष झाले झाडे लावून.
आणि ते कसं डेव्हलप केलं जातं. समजा नाही का आपण म्हणतो आंब्याच्या झाडामध्ये खूप प्रॉफिट असतो, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
प्रॉफिट आहे ना त्याच्यात.
मग कशा पद्धतीने एक झाडाने किती उत्पन्न दिलं पाहिजे, तुमचा एक अंदाज?
आमचा एक अंदाज आहे, एक झाड आहे ना 10 किलो जरी उत्पन्न दिलं तरी काय अडचण नाही आम्हाला.
तर प्रॉफिट होऊ शकतो.
हो.
तर किती एकरामध्ये तुम्ही डेव्हलप केलंय ते सगळं?
आता सध्या आम्ही 30 गुंठ्यामध्ये डेव्हलप केलेलं आहे.
अच्छा, तर 30 गुंठ्याचं उत्पन्न किती होऊ शकतं वार्षिक, हे थोडक्यात सांगा.
30 गुंठ्याचं उत्पन्न कमीत कमी साधारणपणे 4 ते 5 लाख रुपये होऊ शकतं.
अच्छा, 4 ते 5 लाख रुपये 3 गुंठ्यामध्ये वार्षिक भेटतात, बरोबर?
उत्पन्न हो.
30 गुंठ्यात ना?
हो.
तर 30 गुंठ्यात जवळजवळ म्हणजे पावणे एकरामध्ये, बरोबर?
हो.
तर अजून कशा पद्धतीने असतं, समजा एक वर्ष समजा झाड लावल्यानंतर किती वर्षामध्ये डेव्हलप होतं, म्हणजे किती वर्षात फळावर येते?
आता झाड लावून आम्हाला 3 वर्ष झाले.
हां, तर पहिल्या वर्षी काय उत्पन्न त्याचं?
पहिल्या वर्षी पण काय नाही आलं, पण दुसऱ्या वर्षी आलं थोडं.
अच्छा, मग आणि त्याला काय कलम तुम्ही घरी केले, समजा भावानी कलम केले कशा?
हो, भावांनी केले, काही वडिलांनी पण केले.
अच्छा, म्हणजे डेव्हलप केलं स्वतः घरी.
हो, स्वतः घरी केलेलं आहे.
तर मित्रांनो, जर समजा आंबा शेती केल्यानंतर प्रॉफिटेबल असते का नाही हे तर यांनी सांगितलं, पण अजून डीपमध्ये विचारू काय काय करावं लागतं वर्षामध्ये, ते थोडक्यात तुम्ही दोघं मिळून सांगा की कशा पद्धती असतं, कारण तुम्ही स्वतः सर्व्हिसला असता, तुम्ही इथे येता, ते नंतर म्हणजे काही दिवस तुम्ही बघता आणि काही अडचणी असेल तरी पण तुम्ही सजेशन देता, तर आणि हे स्वतः इथं असून त्याच्याकडे लक्ष जातं, तर मग काय काय अडचणी फेस करावं लागतं ते थोडक्यात सांगा.
बरोबर बरोबर. अडचणी तर तशा भरपूर येतात. ते वाऱ्या वावधानामध्ये तर आंबे म्हणजे नाही का भरपूर आता ह्या वर्षी तर लय नुकसान झाले आमची नाही का या वर्षी.
लॉस होऊ शकतो. हां हां,
या वर्षामध्ये भरपूर नुकसान झाली, तरी पण काय प्रॉब्लेम नाही, तरी पण म्हणजे दुसरा दुसरा माल करण्यापेक्षा हा म्हणजे नाही का तरी पण पैसे भेटले आम्हाला, म्हणजे जेवढे भेटायला पाहिजे तेवढे भेटले, काही टेन्शन नाही.
धंदा चांगला आहे तो. हां, ओके ओके ओके.
अजून पुढच्या वर्षीपासून तर जादाच माल लागणार.
हां,
म्हणजे एक 30 गुंठ्यामध्ये किती काही नाही केलं तर 2-3 लाख रुपये तर कुठे गेले नाही, ठीक आहे. आणि झाडं मोठाले झाल्याच्या नंतर 5 लाखाच्या पण वरती उत्पन्न भेटणार आपल्याला तिथं.
हा, म्हणजे जर समजा 1 एकर आपण इतर शेतीमध्ये गुंतवतो तर त्याच्यापेक्षा हे प्रॉफिटेबल आहे.
हां, बरोबर. आणि विषय असा आहे का कमी खर्चामध्ये खर्च, हां बिलकुल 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 खर्च याला, हां असं नाही का त्याला फवारेच मारा हेच करा, एकदाच वर्षातून एकदा येतं त्याला, एकदा एकदा फळ येतं, पण म्हणजे खर्च कमी आहे आणि उत्पन्न भरपूर आहे.
अच्छा, पण एकदाच खर्च होऊ शकतो, नंतर फक्त झाडं मोठे होत राहतात. हा, फळ येतं. हा हा, उत्पन्न पण चांगलं आहे. ओके,
एका झाडाला मला आज 10 ते 20 किलो जरी भेटले तरी काय टेन्शन नाही, म्हणजे तरी पैसे होत, भरपूर पैसे होतात नाही का म्हणजे.
तरी हा हा, ओके.
हां,
तर तुम्ही आम्हाला सांगा की फवारणी कशा पद्धतीने करता तुम्ही थोडक्यात?
फवारणी आम्ही बाहेर यायच्या आधी फवारणी करतो.
अच्छा, फवारणीमध्ये काय काय यूज केलं
हो.
बहार येण्यासाठी फवारणी करतो.
जातं थोडक्यात ते सांगा. हा हा
त्याच्यानंतर बहार आल्याच्या नंतर पण फवारणी करावं लागते समजा नाही का, बहार गळू नये आणि है ना, त्याच्यासाठी पण फवारणी करावं लागते.
हा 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 हा, ओके,
आणि खत नियोजन वगैरे त्याला समजा ड्रीपमधून आम्ही सोडत असतो.
बरं. हा, तर ती जी सिस्टीम केली तुम्ही कशाची, तर ठिबक सिंचन, सॉरी ठिबक केलेलं आहे बरोबर.
हां. हो हो, ठिबक केलेलं.
मग ठिबक का करावं, पाणी बचत आणि बाकी काय फायदा असतो ठिबकचा?
ठिबकनी काय होतं, ठिबकनी म्हणजे बाकी दुसऱ्या ठिकाणी पाणी जात नाही आणि गवत वगैरे वाढत नाही.
हा,
आणि जिथं पाणी पाहिजे झाडांना तिथंच पाणी पडतं तिथं एका जागेवर.
तर मित्रांनो, बऱ्याच गोष्टीसाठी याच्यामध्ये खर्चाचा विचार करतात लोक आणि हा व्यवसाय करण्यासाठी किंवा हे बगीचा उभा करण्यासाठी लोकांना वाटतं की भरपूर खर्च आहे, पण तो खर्च कमी कसा करता येईल याबद्दल आपण यांना विचारून घेऊ. कारण स्वतः जर स्वतः कलम केले, कोळी स्वतः घरी लावल्यानंतर आणि ते कलम केला तर बराचसा खर्च कमी होतो.
हो,
कारण एक जर झाड आपण घ्यायला गेलो बाहेर तर जवळजवळ एक 2 ते 3 फुटाचं झाड आपल्याला 100 ते 200 रुपयाला भेटतं. त्याच्यापेक्षा आपण घरी कलम करून कसं करू शकतो याबद्दल थोडक्यात विचारू. तर घरी स्वतः घरी कलम केल्याचा काय फायदा असतो आणि किती खर्च कमी होऊ शकतो हे थोडक्यात सांगा मला.
झिरो खर्च आहे डायरेक्ट. हां, घरी जर हां झाड आम्ही काय केलेलं आहे, आम्ही असं केलं होतं की आंब्याच्या गावरान आंब्याच्या कोया लावल्या, कारण आमच्याकडे पहिले गावरान आंबे होते भरपूर, ठीक आहे.
झिरो खर्च फक्त लावण्याचा. हा हा हा
मग गावरान आंब्याच्या कोया लावून आम्ही त्याला दुसऱ्या वर्षी कलम केलं. मी स्वतः कलम करतो है ना, स्वतः कलम करतो.
हा, तर
आमचं म्हणजे झाडावर 1 रुपया पण खर्च झालेला नाही, सगळे घरचे झाड आहे.
ओके, म्हणजे फक्त बाकीचा तो नॉर्मल खर्च.
हां, बस बस बस, हां नॉर्मल खर्च आहे आणि
तर मित्रांनो कसं होतं की सर समजा आपण एक झाड लावल्यानंतर ते आपल्याला कंटिन्यू फळ देत असतं, तर ते काय असतं, त्याला पाणी द्यायचं आणि काय असेल ते फळ आल्यानंतर आपण त्याला फवारणी करायचं, तेवढंच नियोजन असतं. आणि जी साईडची जी जागा असते मधली त्यामध्ये आपण अंतर्गत शेती पण करू शकतो.
करू शकतो, बरोबर.
तसं डेव्हलप त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने उत्पन्न मग कमवतात. तर शेतीमध्ये तुम्ही कांदा उत्पादन पण करता, ते कांदा उत्पादन कशा पद्धतीने तुम्हाला विचारू, तुम्हाला एक सांगा की कांदासाठी कसं असतं की तुमचा मी जे बघितला समजा कांदा
हो,
हो.
तर किती उत्पन्न निघतं एकरी ते थोडक्यात सांगा.
एकरी उत्पन्न आम्हाला 350 वाणी निघते.
एकरी उत्पन्न तर 350चं जर समजा कमीत कमी रेट जरी भेटला तर काय उत्पन्न म्हणजे काय फरक पडतो ते थोडक्यात सांगा.
हो.
कमीत कमी रेट 1000 जर भेटला तर तसं परवडत नाही. हजारनी रेट जर भेटला तर काहीच परवडत नाही.
हां, त्यासाठी स्टॉक करून ठेवू शकतो. तशा पद्धतीने आपण यांनी सांगितल्याप्रमाणे जसं स्टॉक करून ठेवले तसं मग स्टॉक करून ठेवला तर परवडतो, बरोबर.
स्टॉक करू शकतो. हो. हो. हो.
तर मग त्याचा म्हणजे कितीपर्यंत यायला पाहिजे? समजा आपल्याला असं वाटतं की 13 रुपयापर्यंत भाव यायला पाहिजे तेव्हा परवडेबल आहे का कांदा, तर कशा पद्धतीनं?
2000च्या पुढे जर कांदा गेला तर परवडतो.
अच्छा, चांगल्या पद्धतीनं.
हां,
हो, चांगल्या पद्धतीनं.
तर कांदा शेती पण थोडक्यात चांगली असते. म्हणजे जर विचार केला तर कांदा शेती असू नाही तर कोणती पण शेती असो, शेती हा व्यवसाय
चांगला आहे, पण तो व्यवस्थित करायला पाहिजे. हां, लक्ष देऊन करायला पाहिजे आणि त्याला आवड पाहिजे विषय.
आधुनिक पद्धतीने करायला पाहिजे, आवड पाहिजे त्या
हां, मेन म्हणजे शेतीची आवड पाहिजे आणि मेहनत पण करावं लागते. असं नाही का म्हणजे नुसतं बोलून विषय, हां, बोलून होत नाही काही.
होतं असं नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतात.
हां, कष्ट म्हणजे पाहिजे 100% आणि लक्ष द्यावं लागतं दररोज. हां हां, बरोबर बरोबर.
ओके, म्हणजे भाऊ चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राहून चांगल्या पद्धतीने कष्ट करतात आणि चांगल्या पद्धतीनं या उत्पन्न घेतात.
हो. हां, नाही, हो, तेच बघतात शेती सर्व. आता मी कधी कधी येतो फक्त.
हां हां, तुमचं फक्त येणं जाणं होतं
हां, बस कधी येणे म्हणजे नाही का बघून त्यांना थोडं मार्गदर्शन करणं, असं नाही असं कर, हे ते कर, आहे ना, ते ते त्या पद्धतीने ते.
बस बस. हां, नाही नाही, चांगल्या पद्धतीनं शेती हा व्यवसाय केल्यानंतर
हां, बरोबर. हां,
हो.
परवडतो असं तुमचं म्हणणं. ओके, तर मित्रांनो भरपूर असं शेतीमध्ये डेव्हलप केल्यानंतर परवडेबल असा शेती धंदा आहे, व्यवसाय आहे. आणि शेतीमध्ये जर समजा बगीचा जरी केला तरी परवडेबल असतो आणि असे भरपूर असे या गोष्टी आहे की शेतीमध्ये आपण करू शकतो. तर यांचा आज आपण बगीचा बघण्यासाठी आलतो. तर बगीचा हा खूप टॉप लेवलचा आहे, म्हणजे कसं की कमी झाडं जरी असेल तरी जास्त उत्पन्न भेटतं आणि झाडं चांगल्या पद्धतीने लावेले आणि डेव्हलप पण केलेलं आहे.
कमी जागेमध्ये.
तर यांच्याकडे जवळजवळ 1 ते 1.5 एकरामध्ये यांनी बगीचा डेव्हलप केला आहे आणि बाकीच्या शेतीतून ते कांदा उत्पादन असेल, ऊस उत्पादन असेल या पद्धतीने घेऊन हे डेव्हलप करतात. तर अशाच चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. मित्रांनो काही अडचण असेल कमेंट करा आणि यांचा नंबर खाली दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची माहिती पण दिलेली आहे. अडचण असेल तर ती बघून तुम्ही कॉल पण करू शकता आणि विचारू पण शकता.
हो.
धन्यवाद.